S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण-नगर महामार्गालगत असलेल्या महाराष्ट्र शासनाने अधिकृत थांबा म्हणून मोरोशीजवळील दैविक हॉटेलची निवड केली आहे. कल्याण तारकपूर बस उशिरा निघाल्यामुळे कंडक्टर व वाहन चालक आणि प्रवासी प्राईम हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी थांबले असता काही वेळात दैविक हॉटेलजवळ बस पोहोचताच एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी बस थांबवली आणि अधिकृत असलेल्या दैविक हॉटेलमध्ये का थांबले नाही असा जाब विचारला असता वाहन चालकाबरोबर हुज्जत घालत जवळपास अर्धा तास बस थांबवली. वाहन चालकाला एक हजार रुपयाचा मेमो दिला. अगोदरच बस उशिरा, त्यात अजून अर्धा तास, यामुळे बसमध्ये असलेले प्रवासी चांगले संतापलेले पाहायला मिळाले.
गाडी का थांबवली वीस मिनिटं?
आम्ही आमचं सरकारी काम करतोय.
बोला.
नाही नाही काय कोणते सरकारी काम काय असं मध्ये असतात काय?
गा- द्या सरकारी काय काय केलं ड्रायव्हरने साहेब? ड्रा- ड्रायव्हरने का केलं? तुम्ही गाडी थांबवली, कारण द्या साहेब.
मध्ये असतात. तुम्ही का गाडी का थांबवले?
ड्रायव्हर आज अनधिकृत थांब्यावर थांबून आलाय, बसून घ्या, चला.
हा, बळजबरीने काही करीता कुठं नाही.
तुमच्या का बस बस, बसून घ्या.
लोकांना त्रास झाला साहेब, वीस मिनिटं गेले लोकांचे, काही लोकांना मौतीला जायचंय. साहेब, बोला ना.
कोणाला कुठं काय जायचं काय?
तुम्ही कशाला फोटो काढताय? कशाला फोटो काढताय?
एस टी महामंडळाने अधिकृत म्हणून दैविक हॉटेलची निवड केली आहे. हॉटेल चालकाने सांगितल्यानुसार एस टी महामंडळाला तीन लाख रुपयांचे टेंडर भरले असून देखील एस टी चालक अधिकृत थांबा ठिकाणी थांबत नाही. प्रवाशांनी सांगितलेल्या माहितीनुसार दैविक हॉटेलमध्ये व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी एम आर पीपेक्षा जास्त रक्कम आकारली जाते. किचनची देखील दुरावस्था झाली आहे असे ग्राहकांचे म्हणणे आहे. यामुळे इतर बस चालक या ठिकाणी थांबायला टाळाटाळ करतात. काही दिवसापूर्वी देखील बोरिवली पैठण बसमधील प्रवासी आणि हॉटेल मालकामध्ये बाचाबाची झाली होती. कल्याण तारकपूर गाडी अर्धा तास थांबवल्यामुळे बसमधील गरोदर महिला, प्रवासी व ज्येष्ठ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागलाय.
अर्धा तास गाडी आधीच उशिरा झाली होती. त्यात अ, जे गव्हर्नमेंटचे यांचे हे आहे ती गाडी थांबवायची धाबा दैविक धाबा म्हणून आहे, त्या ड्रायव्हरनी पाठीमागच गाडी थांबवली. अर्धा तास उशीर झाला म्हणून लवकर निघावं म्हणून यांनी इथं येऊन चेकिंग चालू केली. चेकिंग चालू करत असताना ड्रायव्हरला त्यांनी थोडा त्रास पण दिला आणि त्याच्यात प्रवाशांना अजून एस टीमध्ये गरम झालं. आम्ही ते किचन बिचन बघितलं, त्या किचनमध्ये चांगली सोय नाही, अ, नीट प्रवाशांना त्याचे हाल होणार आणि जी वस्तू पाच रुपयाची आहे ते दहा ते पंधरा रुपयाला विकतात. मग याच्यात प्रवाशांचे हाल होतात. एखादा गरीब जर प्रवासी असेल, त्याला एखादा वेपर जर घ्यायचा असेल, त्याच्या मुलासाठी घ्यायचा असेल, ते हट्ट मुलगा करतात, त्या मुलाला ते घेऊनच द्यावं लागतं. त्या प्रवाशाकडे पैसे खिशात आहे की नाही आहे, हे जबाबदार सर्व अ, सरकार आहे. अ, याला जबाबदार फक्त सरकार आहे, दुसरं कोणी नाही. त्याच्यामुळे आता सुद्धा पा- पाहिलं आधीच अर्धा तास आणि त्याच्यातून अजून अर्धा तास गाडी उशिरा झालेली आहे आपली.
आज मी कल्याण मुरबाड हायवे लगत असलेल्या टोकवड्या परिसरात एक दैविक हॉटेल म्हणून हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये मागील काही दिवसापूर्वी बोरिवली पैठण या बसमध्ये देखील असाच गोंधळ उडला होता. या ठिकाणी जे ग्राहक आहेत, ग्रा ग्राहक ग्राहक येतात हॉटेलमध्ये, तिथं खूप दयनीय अवस्था आहे, किचनची देखील खराब अवस्था आहे, त्यामुळे त्या ठिकाणी खूप गोंधळसुद्धा झाला होता. तर आज हे कल्याण तारकपूर अशा बसमध्ये मी प्रवास करत होतो, तर ती गाडी लेट झाल्याने व ड्रायव्हर व प्रवाशांना भूक लागल्यामुळे ती गाडी अधिकृत था ठिकाणी थांबवता काही वीस मिनटं अगोदरच गाडी थांबवली गेली व पुढे दैविक हॉटेल, जे हॉटेल महाराष्ट्र शासनाने अधिकृत म्हणून थांबा दिलेला आहे, त्या ठिकाणी एस टी कर्म पोलीस एस टी कर्मचाऱ्यांचे अधिकारी त्या ठिकाणी उभे होते आणि त्यांनी कल्याण तारकपूर या गाडीला अडवलं आणि त्यानंतर तुम्ही दैविक हॉटेल या अधिकृत थांब्यावर का नाही थांबवली, यामुळे ड्रायव्हरला हजार रुपये मेमो देण्यात आला आणि जवळपास अर्धा तास ही गाडी थांबवण्यात आली. आणि आमच्या बसमध्ये काही पेशंट देखील होते, गरोदरी महिला देखील होत्या आणि जवळपास काही लोकांना मौतीला देखील जायचं होतं. अर्धा तास त्यांनी आमची गाडी थांबवली, यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. एकतर ज्या हॉटेलवर गाड्या थांबत नाही, ज्या बस थांबत नाही, साहजिकच त्या हॉटेलमध्ये काहीतरी कमी असावी किंवा डबल रेट असावे किंवा तेथील त्या ठिकाणी स्वच्छतागृह व्यवस्थित नसेल या त्या ठिकाणी किचन बरोबर नसेल, तर माझ्या सरकारला हेच विनंती आहे आणि बस डेपोला देखील हीच विनंती आहे की एकतर तुम्ही हॉटेलची शहानिशा करा किंवा दुसरं हॉटेल पर्याय म्हणून द्या, नाहीतर असं करा की हॉटेलच तुम्ही देऊ नका, ओपन ठेवा, असं माझं विनंती. यामुळे प्रवाशांचे देखील हाल होतात आणि बिचाऱ्या ड्रायव्हरचं देखील नुकसान होतं.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.